KNH News 24.
नेवासा विकास पर्वाला सुरुवात. प्रभाग 11 मध्ये पेव्हर ब्लॉक कामाचे उद्घाटन. नेवासा शहरातील विकासाला गती देणाऱ्या विकास पर्वाला आज सुरुवात झाली. शिवसेना नेवासा विधानसभा प्रमुख भाऊसाहेब मामा वाघ यांच्या पुढाकारातून नेवासा शहरातील प्रभाग क्रमांक 11 मारुती मंदिर चौकात पेव्हर ब्लॉक बसविण्याच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. या विकास कामाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र मुथा यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार विठ्ठलराव लंघे पाटील तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा शहराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचा विश्वास युवा नेते कृष्णाभाऊ परदेशी यांनी व्यक्त केला. यावेळी नगरविकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या कामासाठी मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी व पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये नगरसेवक व नगराध्यक्ष, नगरसेवक संदीप सरकाळे, अनिल पवार, महेश लोखंडे, शिवसेना शहराध्यक्ष बंडू शिंदे, अमित मापारी, अभिजित मापारी, कृष्णाजी डहाळे, निरंजन डहाळे, अंकुश मस्के आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामामुळे परिसरातील नागरिकांना वाहतूक व दळणवळणाच्या सुविधा अधिक सुकर होणार असून नेवासा शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. KNH News 24 साठी गणेश चौगुले, नेवासा.
पावसाळ्यामध्ये त्यांची दगदग होते आणि त्यानुसार अनुषंगाने आम्ही विठ्ठलराव लंघे पाटलांना यांना विनंती करून त्या या ठिकाणी पेवर ब्लॉकचं त्यांनी या ठिकाणी चौकामध्ये असं जे म्हणतो ना आपण उभं एक असं शोभनीय असं हे काम आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या रूपाने या ठिकाणी झालेले आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमचे जे नगरसेवक नगराध्यक्ष आहेत, प्रभाग क्रमांक हा 3 2 3 मिळून आहे, असा खास करून प्रभाग क्रमांक हा 11 आहे. या ठिकाणी विशेष करून आमचे राजू मुथा हे मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील असतात. ते नगरसेवक पदाचे आमचे अभिजित मापारी हे सुद्धा या ठिकाणी बारीक लक्ष ठेवून असतात.
जवळ ये ना. अरे भैया, जवळ ये ना, जवळ ये, जवळ.
आणि या ठिकाणी आम्ही जे मुलींना जो त्रास होत होता या चौकांना माहिती आहे, अभिजित मापारी या ठिकाणी यांनी हे टोळबैरे या ठिकाणी बसत होते.
चला संदीप भाऊ, एकदा हा सगळा हा परिसर, एकदा हा परिसर दाखवा सगळा. जो प्रभाग आहे हे ठिकाणी जे उद्घाटन झालेलं आहे आता, तर या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपले नगराध्यक्ष, नगरसेवक सर्व मोठ्या पद्धतीने आहेत. आणि सगळा हा जो आता हा विकास कामाचा जो काही या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, हा आलेख असाच वाढता वाढता राहणार असं वाटतं शहरामध्ये.
या ठिकाणी नगराध्यक्ष करणरावजी घुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व नगरसेवक या नेवासा शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला 100% खात्रीपूर्वक सांगतो.
नेवासा विकास पर्वाला या निमित्तानं सुरुवात झाली असं आपल्याला वाटतं.
सुरुवात झालेली आहे. हो, 100%, 100% या ठिकाणी विजयदादा माननीय राधाकृष्ण विखे पाटील, आमचे आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे पाटील, आमचे पंचगंगा उद्योग समूहाचे माननीय प्रभाकररावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा नेवासा शहर ज्ञानेश्वराच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या नेवासा शहरामध्ये एक असं भव्य नेवासा शहर, सुंदर नेवासा शहर, स्वच्छ नेवासा शहर, तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी या ठिकाणी पिण्याचं गेलं पाहिजे.
यांना घ्या, यांचे घ्या, यांच्याकडे इथं ये ना.
या ठिकाणी विठ्ठलराव लंघेंचा
या ठिकाणी आपला परिचय.
मी राजेंद्र मुथा, भाजप व्यापारी संघ अध्यक्ष, या प्रभागातील मतदार आहे. माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या निधीतून माननीय आमदार विठ्ठलराव लंघे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आम्ही नेवासा शहरातील या प्राचीन मारुती मंदिर परिसरातील चौकात पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी आमच्या नेते नामदार राधाकृष्णजी विखे साहेब यांच्याकडे प्रयत्न केला असता त्यांनी आमच्या विशेष निधीतून आम्हाला या ठिकाणी पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी निधी दिलेला आहे व मी याबद्दल नामदार साहेबांचे तसेच आमदार विठ्ठलराव लंघे साहेब तसेच या नेवासा शहराचे नूतन नगराध्यक्ष माननीय डॉक्टर करणसिंहजी घुले साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते व या परिसराचे माननीय विधानसभा प्रमुख माननीय भाऊसाहेब पाटील वाघ यांचेसुद्धा मी फार फार आभारी आहे.